मागच्या भागात आपण पाहिलं की पम्या आपल्या मुलीचं लग्न मोडणाऱ्यांना मारण्यासाठी हातात काठी घेऊन जातो व त्यांना मारायला सुरुवात करतो. पण ही गुंड प्रवृत्तीची मुलं पम्यालाच मारतात. आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी श्रुती मध्ये येते व एक जण श्रुतीच्या डोक्यावर जोरात काठीचा प्रहार करतो व श्रुती बेशुद्ध होते. लगेच पम्या व त्याचा मित्र श्रुतीला दवाखान्यात भरती करतात. एकवीरा आईच्या कृपेने श्रुती ठीक होते. श्रुतीची औषधे आणण्यासाठी पम्याच्या मित्राची बायको शमू दवाखान्याच्या बाजूला मेडिकलमध्ये गेली असताना श्रुतीची आई तिला भेटते व श्रुतीबद्दल विचारपूस करते. तेव्हा शमू तिला श्रुतीबद्दल घडलेली हकीकत सांगते. दुःखी होऊन श्रुतीला बघायला दवाखान्यात जायला निघते. तर चला आता पाहूया पुढे काय होते ते.
कशी आहे बेटा?
ठीक आहे पप्पा.
आई एकवीरची कृपेने सगळा व्यवस्थित होला बाय. आज संध्याकाळी आपला डिस्चार्ज भेटणार आहे, मग आपण घरी जावा. मी आता थोडा पाच मिनिटांनी येतो, बघतो महेश अंकलला भेटून अं, बिलाचा क क नाही त्या. शमू आणि ती औषध आणायला गेले, ती दोन मिनिटांनी ते येईल, तोपर्यंत मी जाऊन येतो. हा, बघतो बिलाचं क त्या. संध्याकाळी जाऊ आपण घरी. हा.
बेटा, बेटा कशी आहे तू? बेटा बघ ना माझ्याकडं, सांग ना मला, या सगळा कसा झाला?
तुझ्या मुले झालाय. तुझ्या मुले ह्या सगळ्या याप मला भोगायला लागले.
माझ्या मुलं, माझ्या मुलं कसं काय?
तुझ्या मुलेच माझा लगीन मोडला आणि ह्या सगळा झाला.
माझ्या मुलं तुझं लगीन मोडला, पण या सगळ्यात माझा काय दोष आहे?
दोष? तुझा काय दोष? अगं मी लहान असताना तू माझ्या पप्पाला सोडून दुसरा लग्न केलास. तुझी तर दोन लग्न झाली ग, पण तुला माहित आहे तुझ्या या दोन लग्नामुळे माझं एक लग्न जमत नाही.
तुझ्याच मुळे माझ्या लाईफ मध्ये सगळे प्रॉब्लेम्स येतात. तू जा इथून, जा जा इथून, तू जा इथून.
बेटा बेटा असं नको बोलू बेटा, बेटा असं नको बोलू बेटा. मला मान्य आहे माझी खूप मोठी चुकी झाली, अगं मला पश्चाताप होते त्याचा, पण बेटा माझा खरंच तुझ्यावर जाम जीव आहे. मी खरंच तुझ्यावर प्रेम करते बेटा, असं नको बोलू बेटा, बेटा असं नको बोलू
प्रेम, तुला प्रेमाचा अर्थ तरी समजतो का? जर तुला अर्थ समजत असता ना तर मी बारीक असताना तुम्हाला सोडून नसती गेलीस ग. म्हणून तू जा ग इन्शा.
बेटा, बेटा असं नको बोलू का.
अगं मला तुला टोचून बोलायला अजिबात नाही आवडत ग, पण काय करणार, तू माझ्या समोर आलीस ना की मला माझा भूतकाळ आठवतो आणि मला जाम राग येतो. म्हणून तू जा इन्शा, प्लीज, मी तुझ्या पाया पडतो, तू जा ग इन्शा, जा प्लीज, आणि परत माझ्या लाईफ मध्ये कधीच येऊ नको.
ठीक आहे बेटा, मी जाते, पण हे पैसे घे, तुला दवाखान्यात कामी येतील.
पैसे, हे तुझे पैसे घेऊन जगण्यापेक्षा मी मेलेली बरी.
काट्या परी टोचे आई तुझी ग झुटी माया, काट्या परी टोचे आई तुझी ग झुटी माया. जाग आई जा तू मला नको तुझी छाया, जाग आई जा तू मला नको तुझी छाया, जाग आई जा तू मला नको तुझी छाया.
काय चाललं महेश, जरा बिलाचं बघू चल.
बिलाचं काही टेन्शन नको घेऊ, बिल मी भरला.
बिल भरला? सगळं बिल भरला? ये थोडेसे पैसे ये ठेव.
अरे पम्यादा, ठेव हे पैसे, येतील तुला खर्चाला कामी.
या सुदाम्याचा श्रीकृष्ण तू, या सुदाम्याचा श्रीकृष्ण तू, माझे दुःखाचे डायरीचा खोड रब्बर तू, माझे दुःखाचे डायरीचा खोड रब्बर तू. दोस्तार माझे दोस्तार, दोस्तार माझे दोस्तार.
अय काय जलदी
श्रुतीला भेटायला.
तुला बोललो ना तिला भेटायला जायचं नाही म्हणून.
माझ्या पोरीला भेटण्यापासून मला कोणी सांगू शकत नाही, तू पण नाही, समजलं ना? ती माझी पोरं.
माझी पोरी माझी पोरी माझी पोरी, एवढा तुझा पोरी जीव ना तर माझ्या बरोबर पळून गेला ना तिला सोडून.
हीच तर सगळ्यात मोठी चुकी झाली ना माझी, सगळं सोडलं तुझ्या मागे आलो, आज तू माझ्याशी असं वागतो.
तू एकटी सोडून नाही आली, मी पण माझ्या बायका बरोबर सोडून आले.
काय बायको पोरा, तुम्ही या गोष्टी मला कधीच सांगल्या नाही, म्हणजे तुम्ही माझ्याशी या गोष्टी लपवल्या. खरंच जाम वाईट माणूस आहेस तू.
वाईट? अजूनपर्यंत तुम्ही माझा वाईटपणा बघला नाही ना, बघू पण नको, समजली ना? जवशा त्या पोरीला भेटून आले आपण ना, तवशा तुम्ही एक शब्द माझ्या प्रेमाच्या बोलली नाही. घेऊन जाऊन त्या पोरी पोरी पोरी, हा त्या पोरीला ना तुला सांगता त्या पोरीचा नाच सोड, नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोण नाही.
नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार. काय करशील तू?
काय करशील? मला उलट बोलशील तू? हा पोरी पोरी घेऊन जाऊन पोरी पोरी परत या घरात तिचं नाव जर घेतलं ना तर सोडून घे. घेऊन जाऊन पोरी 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 परत परत सांगून देतो तुला. पोरी पोरी पोरीने माझी वाट लावून ठेवले.
यो माणूस जाम वाईट, याच्यापेक्षा माझा नवराच चांगला होता. तो कवाच माझ्या वाईट वागला नाही. तो माझी काळजी घेवायचा. मी किती पण रागवली ना तरी मला मनवाचा, माफी मागायचा. तो जाम चांगला होता. नमीनी त्याच्या अति चांगलेपणाचा फायदा घेतला. माझा सोन्यासारखा संसार सोडून याच्या मागे आल्या ही माझ्या आयुष्याची सगळ्यात मोठी चुकी होती ना. तेच चुकीची सजा आज मी भोगताव.
राजा बापाची राजकुमारी, बापाचा कालीजू कालीजू गो.
बेटा आता कसं वाटतंय?
बरं वाटतंय पप्पा. पप्पा मला ना लवकर लग्न नाही करायचंय पप्पा.
बोल ना बेटा.
मला ना खूप शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय आणि तुमच्यासाठी काहीतरी करून दाखवायचंय पप्पा. फक्त त्याच्यासाठी ना मला तुमची साथ आणि आशीर्वादाचा हात माझ्या कायम सोबत राहू दे.
हो बेटा, खूप खूप शिक, जाम जाम मोठी होय. मी बापासला आनंद वाटेल ना. तुझ्या बापाची साथ कायम तुझ्या बरोबर असेल. त्याच्या आधी पण दिले ना, आता पण देईन. टेन्शन नको घेऊ. हा, कवडा बी खर्च येऊन दे तुझा बापूस आहे. मी जाम मेहनत करीन, जाम कष्ट करीन, पण तुला शिक्षणाला काही कमी पडून देणार नाही. नरेला सवाल आशीर्वादाचा बेटा, तो तर कायम तुझ्यासोबत आहेच.
जिद्द लेकीची साथ बापाची मिळाली जवा, काळोख्या या घरात आला प्रकाश नवा. भीती नाही मला कशाची असो दिन रात, माझ्या बापाच्या आशीर्वादाचा शिरावरी हात. माझ्यासाठी बाप विठोबा बापच रखुमाई, baap jhala aai हा baap jhala aai, baap jhala aai हा बाप झाला आई.
पप्पा,
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी. बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो. राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी.
पप्पा,
हा बेटा, ये ये.
आज मी माझ्या आयुष्यातली पहिली केस जिंकली.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन बेटा, शाबास.
पप्पा, पहिले घरात चला ना, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
हो, चल चल.
जिद्द लेकीची साथ बापाची मिळाली जवा, काळोख्या या घरात आला प्रकाश नवा.
बोल बेटा, काय सरप्राईज आहे माझ्यासाठी?
पप्पा, हे बघा, मी तुमच्यासाठी कपडे आणले. लगेच घालून या, मला बघायचंय तुम्ही कसे दिसता ते. पप्पा,
हा बेटा.
मस्तपैकी इन वगैरे करून या. हा, वाटले पाहिजे ऍडव्होकेट श्रुती पाटीलचे पप्पा.
माझ्यासाठी बाप विठोबा बापच रखुमाई, baap jhala aai हा baap jhala aai, baap jhala aai हा बाप झाला आई.
पप्पा या इथे बसा.
हा बेटा. हा,
तुमच्यासाठी ना अजून एक सरप्राईज आहे.
अजून एक सरप्राईज?
थांबा हा,
हा, बुट? एवढी फॅशनेबल बुट?
पाय द्या इकडे.
हा, अरे नको बेटा, मी घालतो ते.
राहू दे पप्पा, मी लहान असताना तुम्ही माझ्या पायात बुटं घालायचात, आज मला घालू द्या.
बाप माझा विठुराया, बाप माझा विठुराया, काय सांगू त्यांची माया, काय सांगू त्यांची माया. जन्म अर्पिला माझ्यासाठी गो, जन्म अर्पिला माझ्यासाठी गो.
पप्पा,
हा
पप्पा माझी पहिली कमाई.
बेटा, तुझी पहिली कमाई तूच ठेव.
पप्पा बोलतात ना पहिली कमाई देवाजवळ ठेवतात, तर माझ्यासाठी तुम्हीच देव आहात.
माझ्यासाठी बाप विठोबा बापच रखुमाई, baap jhala aai हा baap jhala aai, baap jhala aai हा बाप झाला आई.
पप्पा, तुमच्या डोळ्यात अश्रू?
बेटा, हे अश्रू नको पुसू, हे अश्रू नाही, हे आनंद अश्रू आहेत. प्रत्येकाच्या नशिबात नसतात बेटा, प्रत्येकाच्या नशिबात नसतात.
राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो.
चला माझ्यासोबत फिरायला चला.
हो हो, थांब, मी जरा हातरुमाल घेतो.
अरे पप्पा थांबा, हा लेबल तर काढा.
हॅलो, हा बोल. काय, माझी पोरगी ऍडव्होकेट झाली? जाम आनंदाची बातमी आहे बघ. काय सांगतस, पहिलीच केस जिंकली? तुझ्या तोंडात साखर पडो. हा हा ठीक आहे, चालेल. हा, माझी पोर ऍडव्होकेट झाली.
काय झाली?
श्रुतीला भेटायला.
तुला सांगून समज नाही का? तुला बोललो ना त्याला भेटायला जाऊ नाही म्हणून.
मी जाण म्हणजे जाण, तुला काय करायचं ना ते कर.
हे बघ, तू जर घराचे पाऊल बाहेर टाकला ना तर परत माझ्या घरात पाऊल टाकायचं नाही, समजली ना?
तुला काय करायचं असेल ते कर, मी माझ्या पोरीला भेटायला जाण म्हणजे जाणच.
शीतल, अ शीतल, बाय. तिने माझा आवाज ऐकला नाही. तिच्यासाठी मी माझी बायका पोरा सोडली नाही, या पोरीसाठी मला सोडायला निघले. कस डोका चालेल नाही माझा आता. जर जरी पोरीच रेली नाही.
पप्पा, एक सांगू?
हा बेटा, बोल ना बेटा.
मला ना आपल्यासाठी मस्त असा छोटासा बंगला बांधायचा आहे.
हा बेटा, नक्की बांधू.
आणि पप्पा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका हा. पप्पा, मी आता कमवायला लागली आहे. असे तर कितीतरी केस येतात माझ्याकडे. आता मी खूप कमवेन पप्पा आणि आपल्याला एक मस्त घर बांधेन.
हो बेटा, पण बेटा तुला सांगताव, बेईमानदारांना साथ कवाच देऊ नको. केस लढताना सत्याचीच बाजू घे.
पप्पा, भलेही आपण उशिरा घर बांधू, पण आपल्या मेहनतीच्याच पैशाने घर बांधणार. लोकांच्या हरामाचे पैसे नाही घेणार पप्पा.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी.
आज माझी पोर कवरी खुश दिसत, हसताना जाम भारी दिसत बघ. मी तिला ना शुभेच्छा देतो.
तुझ्यामुळे माझ्या लाईफ मध्ये सगळे प्रॉब्लेम्स येतात. जा प्लीज, आणि परत माझ्या लाईफ मध्ये कधीच येऊ नको. परत माझ्या लाईफ मध्ये कधीच येऊ नको. मी तुझ्या पाया पडतो, तू जा ग ईशा.
माझी पोर आज कवरी खुश, पण मी तिच्या जवळ गेलो तर तिचं मन दुखल आणि मला तिला दुखवायचं नाही. कदाचित माझ्या नशिबान तिला लांबशाच बघायचा.
चल दवाखान्यात जाऊ चल.
नको, आता दवाखान्यात नको, आता माझ्यावर जास्त वेळ नाही. तशी पण माझी जगण्याची इच्छा नाही. हो, मला माफ करा, मी तुम्हाला सोडून गेले. माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चुकी, मला माफ करा बेटा. तुम्ही आपल्या पोरीला आईसारखी माया लावली, पण मी आई असो तुझ्याशी जाम वाईट वागली. मला माफ कर बेटा. म्हणून आज देवाने मला आज शिक्षा दिली, मला माफ करा बेटा. माझी शेवटची इच्छा, मला मरता मरता एकदा आई म्हणून हाक मार, मला आई म्हणून हाक मार एकदा बेटा,
चुकी झाली ग माझे बाला, तू माफ कर गाईला. दुसरं काही मागत नाही, तू बोल एकदा आई.
एकदा आई बोल, एकदा आई बोल, आई आई.
तुझी माझी भेट ही शेवटची, मिठीत ये माझ्या चिपक तू हृदयाशी. सांगते मी अशा आयांना, नका सोडून जाऊ पोरांना. स्वतःची लेकर सोडून नका जाऊ तुम्ही पळून. हाल होतील बिचाऱ्या पोरांचे, करा विचार चिमुकल्या जीवांचे. चिमुकल्या जीवांचे. तुझी माझी भेट ही शेवटची, मिठीत ये माझ्या चिपक तू हृदयाशी.
काही चुका अशा असतात की त्या माफीच्या लायक नसतात, त्या चुकांना माफी नसते. अशी चूक शीतलने केली आणि आपलं आयुष्य बर्बाद केलं. तिनं आपलं स्वतःचं तर आयुष्य बर्बाद केलं, पण तिच्यामुळे तिच्या मुलीला, तिच्या नवऱ्याला, तिच्या परिवाराला खूप काही सहन करायला लागलं. पण नंतर तिला तिची चूक कळाली, पण वेळ मात्र निघून गेली होती. शेवटी तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालंच. म्हणून बाप असो किंवा आई, अशा चुका करण्याआधी शंभर वेळा विचार करा आणि कृपया अशा चुका करू नका आणि आपल्या आयुष्याचं वाटोळ होऊ देऊ नका.
सांगते मी अशा आयांना, नका सोडून जाऊ पोरांना. स्वतःची लेकर सोडून नका जाऊ तुम्ही पळून. हाल होतील बिचाऱ्या पोरांचे, करा विचार चिमुकल्या जीवांचे. चिमुकल्या जीवांचे.
माझ्यासाठी बाप विठोबा बापच रखुमाई, baap jhala aai हा baap jhala aai, baap jhala aai हा baap jhala aai.
नमस्कार, आपण सर्वांनी बाप झाले आई या आमच्या शॉर्ट फिल्मला खूप खूप प्रेम दिलं. फर्स्ट, सेकंड, थर्ड तिन्ही भाग जबरदस्त असा रिस्पॉन्स तुम्ही दिला, अ, त्याबद्दल pamyachi gang टीमतर्फे आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. खास आभार मानेन ते म्हणजे, अ, या शॉर्ट फिल्मची निर्मितीसाठी ज्यांनी खूप मोठे हातभार योगदान दिले ते प्रदीप दादा तरे भादवडगावचे, त्यांनी खूप खूप सहकार्य केलं आणि प्रदीप दादा आपले खूप खूप धन्यवाद. आणि पूर्ण टीमचे तसेच आमचे, म, सिंगर प्रवीण सिंगर, संगीत संयोजक कल्पेश काटे व, अ, आपले परमेश दादा ज्यांच्या स्टुडिओमध्ये आम्ही सॉन्ग रेकॉर्ड केले आणि तुम्हाला खूप ते आवडले देखील. अ, खरोखर असेच प्रेम राहू द्या. यापुढे पण आम्ही सिरियल बनवण्याचा पण प्रयत्न करू, अजून तुमच्यासाठी नवीन नवीन काय आणू. आणि मुख्य म्हणजे, अ, ही हा भाग जर तुम्हाला आवडला असेल किंवा ही पूर्ण वेबसिरीज आवड आवडली असेल तर तशी कमेंटद्वारे आम्हाला सांगा आणि, अ, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, कमेंट नक्की करा, कारण आम्हाला थोडासा त्याच्याने, अ, काय बोलतात ते पॉवर येते, पॉवर. <laughs> हां, आणि तुम्ही कमेंट करा आणि, अ, स्टेटसला ठेवा, प्रत्येकाला शेअर करा.
प्रोत्साहन.